तुम्ही सगळ्यांनी पंचवीस वर्षांपूर्वी जे यश जाऊबाईला दिलं होतं, म्हणजे लहान मुलांपासून अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांनी जे प्रेम दिलं आम्हाला, तेच पुन्हा अनुभवता यावं म्हणून आम्ही या तारखेची निवड केली आहे, तीस एप्रिल दोन हजार चोवीस. आपल्याकडे बऱ्याचदा असं होतं की हा रंग मला लकी आहे, ही तारीख मला लकी आहे. तर मला असं वाटतं की अष्टविनायक जिगीषा निर्मिती सावंत यांना तर ही लकी आहेच, आणि आमच्याकडे बरेच जण त्या डेटचे आहेत, त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच ती तारीख लकी आहे. आणि नाटकही आम्ही इतक्या मेहनतीने, इतक्या प्रेमाने करतोय. जसं मी मागेही दोन तीन मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की एक नवीन प्रेक्षक तयार करायचा आहे. लहान मुलं येत नाहीत नाटकाला असं बऱ्याचदा म्हटलं जातं. एक उत्तम संहिता असलेलं हे नाटक आहे आणि क्षितिजने उत्तमरित्या त्यातले सगळे पैलू मांडलेले आहेत त्या नाटकामध्ये. आणि जनरली असं होतं की काय एकतर काहीतरी मुलांना शिकवणारं निघतं किंवा एकदम काहीतरी नुसतंच राजाराणीची गोष्ट निघते. हे असं नसून त्याच्यात अर्थात मी आजी आहे त्यामुळे मी गोष्ट तर सांगणारच आहे सगळ्या मुलांना, पण ती गोष्ट किती धमाल आहे, किती त्याच्यात जादू पण आहे, त्याच्यात डान्स पण आहे, त्याच्यात फुलं येतात, त्याच्यात डोंगर येतात, हे सगळं अनुभवायला लहान मुलांबरोबरच मोठ्या माणसांसुद्धा आवडणार आहे. आणि ते सगळं काय आहे हे बघायला तुम्ही थिएटरमध्ये मात्र यायला लागेल तुम्हाला. तर ते तीस तारखेपासून नाटक ओपन होत आहे, तुम्ही पोचवा सगळ्यांपर्यंत, अगदी लाखोंच्या संख्येने या.